या जागेचा पहिला इतिहास की सिद्धी जोहरच्या वेळामध्ये म्हणजे इतर वेळेला छत्रपती शिवाजी ज्या इमारतीमध्ये यायचे, ज्या इमारतीमध्ये राहायचे, बालेकिल्ल्यामध्ये महाराजांचा राजवाडा होता, पण राजे त्या जागेमध्ये कधीही थांबलेले नाहीत. पण छत्रपती शिवाजी राजांचं निवासस्थान जे होतं ना, ते ही इमारत. या इमारतीमध्ये वरती गेल्यानंतर आपल्याला एका बाजूला राजांची छोटीशी बेडरूम आणि एका बाजूला बाथरूम, वॉशरूम नाही बाथरूम, या दोन गोष्टी या जागेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. प्रति शिवाजी माहिती आहे आपल्याला, शिवा काशीद, शिवा काशीद छत्रपती शिवरायांना पहिल्यांदा ज्या इमारतीमध्ये भेटायला आला ती इमारती. दोन इतिहास झाले का? तिसरा इतिहास या इमारतीचा असा आहे की शिवाजी राजांनी संभाजी राजांना पन्हाळगडावरती थांबवण्यात आलेला होता. आपण त्याला नजरकैद म्हणतो ना, ती जागा ही आहे. आणि याच इमारतीमध्ये छत्रपती शिवाजीराजे संभाजीराजांची जीवनातील शेवटची भेट झाली. पाचवा इतिहास या इमारतीचा असा आहे की या इमारतीमध्ये बसून छत्रपती ताराराणींनी 72 वर्ष करवीर प्रांत पाहिलेला आहे आणि याच इमारतीमध्ये आलमगीर औरंगजेब नतमस्तक झालेला आहे. अशा सहा इतिहासांची जागा म्हणून इमारतीला सज्जा कोठी असं नाव दिलं.